कल्याणी विशाल कुर्लेकर, इयत्ता पाचवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रत्नापूर. आज मी मी सावित्री बोलते या विषयावर दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावं का? ओळखलं का? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि मला हळूहळू कळू लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना ते एक साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काही बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातील माणसं, स्त्री पुरुष उच्च नीचचा लय भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास एकच खूप ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फराज नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated man first, because if a man educated the full house be educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेर पडू देत नाही. So bad, so bad mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बेके बे बेदुंचा बेत्रिक्सा हा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मीच पहिली शिक्षिका आणि पहिली मुख्याध्यापिका सुद्धा. शेपटासारखा जगलात तर काम तमाम होईल, शेपटासारखा जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगलात तर नाव होईल, पण जर वाघासारखा जगलात तर नाव होईल. पण धर्माचं वाटतं, पण धर्माचं वाटतं, पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कळकळी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतले तर कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकला ते सहन केलं, शेण फेकलं ते सहन केलं, दगड मारले ते सहन केलं, चुकलं तरी मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता ना. अचानक एक धपिकन माझ्या समोर येऊन बोलतो, ए टवळे, कुठं निघालीस? आधी पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी आबरू प्यारी का ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पहलवानांच्या पत्नी आहोत. ते अशी घेतल्यानं सनकन कानाखाली लावली आणि सुनावले की आज आलाय थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आला ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच यास बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा नवरा वारला म्हणून तिचा काय दोष असतो नाही, यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रथाही सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजे यशवंतला दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक जागच्या जागेवर धडाधडा मरू लागली होती. तेव्हा मी यशवंतला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभारायचं. यशवंतांनी हॉस्पिटलही उभारलं. आम्ही से आम्ही सगळे रुग्णांचा उपचारही करत होतो. पण प्लेग हा संसर्गजन्य होता, तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण आम्ही जगलो या समाजासाठीच ना. मग यासाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझा स्वागत आहे. ओहो, सावित्रीची सावित्री बाई झाले, सावित्रीची सावित्री माई झाले. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सतीप्रथा, केशोपण, पण या सर्वांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो आया बाया शिकण्याचा. म्हणूनच म्हणेल की विद्याविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शुद्ध खचले आणि एवढा अनर्थ एका अविद्येने केला. म्हणूनच मुलींना वाचवा, शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना वाचवा, शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. माझ्या येणाऱ्या सावित्रींना विनंती आहे की मला डोक्यावर न घेता डोक्यात घ्या, मला माणूस म्हणून समजून घ्या. प्लेगच्या रोगात न भीता लोकसेवा करणारी मृत्युंजय सावित्री, धर्मव्यवस्था बदलून टाकणारे व्यक्तिमत्व मी होते. तुम्ही माझ्या कपाळावर आडवा कुंकवाचा टिळा पाहिला असेल तर का उभी समाज व्यवस्था आडवी करण्याची ताकद असणारी सावित्री मी होते. मी सावित्रीबाईची आई व आईची माई झाले. तुम्ही म्हणाल, माई आता तर आम्ही खूप शिकलो, सर्व क्षेत्रे पादाक्रांत केले, पण आता पुढे काय? पण पोरींनो, या स्वातंत्र्याचा स्वैराचार करू नका. तुमचे शील जपा. स्वातंत्र्याच्या नावाखाली तोकडे कपडे घालणे, डिस्को पार्ट्या हे कारण सोडा ग बाबड्यांनो. तुमच्याच काही भगिनी अजूनही खूप अन्याय सहन करत आहेत, त्यांना तुमच्या मदतीची गरज आहे. स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणत नाचत बसण्यापेक्षा त्या माऊलीचे दुःख दूर करा ग, त्या माऊलीचे दुःख दूर करा. मला वाटले होते एक लेक शिकली तर शिकतील सगळ्या पिढ्या, एक लेक शिकली तर शिकतील सगळ्या पिढ्या, असं म्हणतच मी शिकवल्या माझ्या लेकी. पण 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 त्या लेकी इतक्या निष्ठुर काळजाच्या निघतील असे स्वप्नातही वाटले नव्हते. वंशाच्या दिव्याच्या हवासापोटी आपल्या पोटातील कोणा कन्याला कुस्करून टाकतील असेही वाटले नव्हते. मुलगा व्हावा म्हणून जन्माला येणारी सावित्री जन्माआधीच मारता. आतून ती मुलगी म्हणते, नको ग मारू, नको ग मारू, मलाही जन्माला यायचं, मलाही सावित्री व्हायचं, नको ग मारू, नको ग मारू. पेटून या विरुद्ध आणि थांबवा हे सगळं. आजही बलात्कार, हुंडाबळी, स्त्री पुरुष भेदभाव, स्त्री भ्रूण हत्या अशी अनेक आव्हाने आहेत. ज्या या आव्हानाला तुमचा हात द्या, त्यांचं आयुष्य घडवा. उठा, जाग्या व्हा, सावित्री बना. माझी खरी लेक तीच जे असत्यापुढे झुकत नाही आणि न्यायविरुद्ध लढण्यासाठी कोणालाच घाबरत नाही. चल चल, भर पंखात नव बळ आणि घे उंच भरारी आकाशात, आणि तूच खरी सावित्री बन, आणि तूच खरी सावित्री बन. धन्यवाद.